नमस्कार सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सरकारी कर्मचारी आहेत त्यांना सरकार घर बांधण्यासाठी काही रक्कम अदा करण्यात येत असल्याचा आजचा हा व्हिडिओ आहे. चला तर आता आपण बघूयात की कोणत्या कर्मचाऱ्यांना घर बांधण्यासाठी पैसे मिळणार किंवा अग्रिम मिळणार आहे, ते आता आपण सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चांगल्या MNC म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीमध्ये 10 ते 12 लाख रुपयांचे पॅकेज आणि 30 ते 40 हजार रुपये प्रति महिना पगाराची सरकारी नोकरी हे अनेक लोक एकमतानं समजतात. साहजिकच प्रत्येकाचा विचार असाच नसतो. मात्र सरकारी नोकरीची महती गेल्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ग्रामीण भागात सरकारी नोकरी म्हणजे फिक्स छोकरी असं सुद्धा म्हटलं जाते. अर्थात ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे अशा नवयुवक तरुणांना आपल्या मनपसंत जोडीदार लवकर मिळतो. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.